पवनचे पप्पा,
काय?
एक तुम्हाला हे सांग का मी गोष्ट?
काय सांगते? बर बर, सांग बरं गोष्ट ऐकू दे एकदा तुझी होती गोष्ट एकदा.
काय असतं माहिती आहे पवनचे पप्पा?
हां.
एक मोठं जंगल असतंय आणि त्या जंगलात दोन सासू सुना राहत असते त्या.
बरं. बरं.
सासू सुना राहत असते त्या.
बरं, मग पुढं सांग की कसं सासू सुना राहत असते तेवढीच गोष्ट आहे.
मग ती सासू सुना राहत असल्यावर रोज भांडणं करायच्या बरं का ती.
हां.
आणि रोज भांडणं करत असते. मग ह्यो एकदा काय होतं माहितीये का?
काय होतं?
एकदा बचत गटाचा अध्यक्ष येतो त्यांच्या घरी.
बरं, मग काय म्हणतो येऊन ती?
मग आल्यावर ती काय म्हणतो माहितीये का? तुम्ही का भांडताय म्हणतो.
हां. हां.
मग ती म्हणते त्या आम्ही पैशासाठी भांडतोय. ती ती काय म्हणते माहितीये त्यांना जाऊन, तुम्ही सगळं पैसे माझ्याजवळ द्या म्हणतो.
हां. हां.
मग माझ्याजवळ द्या, मी जपून ठेवतो आणि तुम्हाला तुम्ही फक्त सहा महिन्यात मला फक्त पाच हजार रुपये द्या म्हणतो, त्याचं याज म्हणून.
हां.
मग मी तुम्हाला सगळं पैसे माघारी करतो म्हणतो.
बरं.
आणि सगळं पैसे घेतो आणि पुन्हा काय करतो सांगा बरं.
हां. हां. आता मला काय कळणार, तर मित्रांनो तुम्हीच मला सांगा कमेंट करून, माझं काय कळणार.
मग कळलं मग ऐकलीच कशी तुम्ही?